अमोल अष्टेकर अँड सन्स ज्वेलर्सच्या भव्य दुसऱ्या शाखेचे दिमाखदार उद्घाटन. नाशिक रोड परिसरातील सुवर्णप्रेमींसाठी आनंदाची बातमी. सोन्याच्या दागिन्यांच्या जगतात विश्वास, परंपरा आणि गुणवत्तेचे प्रतीक ठरलेले अमोल अष्टेकर अँड सन्स ज्वेलर्स यांच्या भव्य दुसऱ्या शाखेचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात पार पडले. उद्घाटन सोहळ्याला खासदार, आमदार, नगरसेवक, माजी नगरसेवक, अधिकारी, पोलीस अधिकारी तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत झालेल्या या सोहळ्याचे नाशिक रोड परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. सन एकोणीसशे एकाहत्तर पासून अष्टेकर परिवार नागरिकांच्या सेवेत कार्यरत असून त्यांच्या पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देणाऱ्या अद्वितीय दागिन्यांमुळे त्यांनी ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे. संचालक अमोल आष्टेकर आणि संचालिका पूजा आष्टेकर यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे व ग्राहकांचे मनपूर्वक स्वागत केले. आपल्या मनोगतात ते म्हणाले, ग्राहकांचा विश्वास हेच आमचे खरे बळ आहे. गुणवत्तेची हमी, पारदर्शक व्यवहार आणि ग्राहक समाधान हीच आमची खरी ओळख आहे. या नव्या शाखेत सोने, चांदी, हिरे, मोती तसेच आधुनिक फॅशननुसार डिझाईन केलेले आकर्षक दागिने उपलब्ध आहेत. सर्व वयोगट आणि आवडीला साजेसा दागिन्यांची समृद्ध रेंज ग्राहकांसाठी येथे सज्ज करण्यात आली आहे. दिवाळी सणाचे औचित्य साधून अमोल अष्टेकर अँड सन्स तर्फे ग्राहकांसाठी विशेष ऑफर जाहीर करण्यात आली आहे. सोन्याच्या मजुरी फक्त पाच पॉईंट पंचावन्न टक्के इतकी ठेवण्यात आली असून ही आकर्षक ऑफर मर्यादित कालावधीसाठी लागू आहे. पत्ता: आनंद मॉल, कन्या कोठारी शाळेजवळ, जेल जेल रोड, नाशिक रोड, नाशिक. विश्वास, परंपरा आणि गुणवत्तेची परंपरा जपणारे अमोल अष्टेकर अँड सन्स ज्वेलर्स आता अधिक भव्य, आकर्षक आणि आधुनिक स्वरूपात नाशिककरांच्या सेवेत.
आनंद मॉल येथे प्रशस्त असं अ, दालन उभारलेलं आहे. त्यांच्या या दालनामुळे आनंद मॉल तसेच जेल रोड परिसराची शोभा वाढलेली आहे. त्यांच्या त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
तर जसं की आपण पाहिलं की अमोल अष्टेकर अँड सन्स या भव्य सोन्याच्या दुकानाला अ, शुभेच्छांचा वर्षाव होत आहे आणि अनेक नागरिक अ, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येथे उपस्थित झाले आहे. नागरिक म्हणायचं झालं तर आजच पहिला दिवस आहे आणि ग्राहकांची देखील येथे झुंबड उडाली आहे. तर आपल्यासोबत काही ग्राहक आहे ज्यांनी इथूनच आज सोने खरेदी केले, तर आपण त्यांच्याकडनं याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्ते, मी अ, त्रिवेणी रोकडे. आणि अ, तसं म्हणायला गेलं तर घरच्या रिलेशनपेक्षा मी एक सांगते की एक सोनाराच्या दुकानात आपण जे जातो तर आपल्याला तिथे फक्त वस्तू भेटते सोन्याची, पण त्याबरोबर जो आपुलकीचं नातं आणि जिव्हाळ्याचं आणि काळजी, वेळेवर कामं येणाऱ्या व्यक्ती म्हटल्यानंतर तो सोनारांपेक्षा माझा अमोल अष्टेकर एक सोनार म्हणून उत्कृष्ट आहे आणि वेळेवर गरज भागवणारा असा व्यक्ती म्हणून मी ह्या अमोल दादाचे खूप खूप सत्कार करते. आणि दुसरी गोष्ट, ह्याचप्रमाणे ह्या प्रेमापोटी त्यांनी ते क- जेवढे कस्टमर गोळा केले आहे असे त्याचे हजारो कस्टमर हो. आणि त्याच्या अ, शा- ज्या आज दुसरी शाखा ओपन झाली आहे, एक कस्ट एक कस्टमर म्हणून, एक आई म्हणून मी एक असा आशीर्वाद देते की अशा शाखा त्याच्या भरपूर ओपन होणं, हर ओपनिंगला मी तिथे हजर राहू, बस ही.
त्याचबरोबर आपण ग्राहकांचा आणि नागरिकांचा प्रतिसाद जाणूनच घेतलाय. तर आपल्यासोबत याच दुकानाचे संचालक अमोल अष्टेकर आणि संचालिका पूजा अष्टेकर आपल्यासोबत आहेत. तर पूजा अष्टेकर आपल्याला सांगणार आहेत की कार्यक्रमाची रूपरेषा कशाबद्दल होती आणि कार्यक्रम कशा रीतीने पार पडलाय.
नमस्कार, मी पूजा आष्टेकर. आलेल्या सर्व ग्राहकांचे मी मनापासून हार्दिक स्वागत करत आहे. तसेच सर्व ग्राहकांनी आम्हाला इथं येऊन आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद म्हणते. आणि दिवाळीची ऑफर पण चालू आहे. मजुरी पाच पॉईंट पंचावन्न टक्के आहे. सर्वांना आता भाववाढीमुळे काही चिंता करायची काळजी गरज नाही आहे, कारण की आपण भरपूर छान ऑफर, मस्त ऑफर दिली आहेत.
जसं की आपण पाहत आहोत, अमोल अष्टेकर अँड सन्स यांच्या दुसऱ्या शाखेचा आजच मोठ्या भव्य स्वरूपात आयोजन आणि उद्घाटन करण्यात आलं आहे आणि आपल्यासोबत याच दुकानाचे संचालक अमोल अष्टेकर आहेत. तर सर, अ, जो सोन्याचा भाव वाढला आहे, एक लाख बत्तीस हजार जो भाव झाला आहे आणि तो अजूनही वाढतो आहे, तर दिवाळीनिमित्त तुम्ही तुमच्या दुकानात येणाऱ्या ग्राहकांसाठी कोणती सवलत ठेवली आहे आणि ही सवलत तुम्ही किती दिवस राबवणार आहात?
मी अमोल सुरेश आष्टेकर, संचालक अमोल आष्टेकर अँड सन्स. आज आमच्या द्वितीय शाखेचं अ, लोकार्पण झालं आहे, उद्घाटन सोहळा झालेला आहे. भव्य उद्घाटन सोहळा झाला, जो की त्याच्यामध्ये अ, भरपूर मोठ्या मोठ्या मान्यवरांनी, जसं खासदार, आमदार, नगरसेवक, समस्त नगरसेवकांनी इथे उपस्थिती लावली व सगळं सर्व नागरिकांनी पण इथे उपस्थित, आमचे जुने गिराईक त्यांनी उपस्थिती लावली. तर सांगायचं म्हणजे आता असं आहे की अ, वाढलेले सोन्याचे भाव जे की एक लाख तीस, एक लाख बत्तीस हजाराचे जे आले झालेले आहे, तर ग्राहकाला जनरली आता ह्या वाढीव भावाची भीती वाटायला लागली की आता अ, सोनं तर घेणं तर घेणंच आहे, सण आहे, वार आहे, अ, लग्न आहे घरात, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला सोनं तर घ्यावंच लागतं. त्यामुळे मग आता या वाढीव भावात गिरायकांना काय राहत मिळणार? तर त्यासाठी आम्ही या द्वितीय शाखेचे जे अ, आज भव्य उद्घाटन केलं आहे, त्या माध्यमातून आम्ही ग्राहकांना, नागरिकांना कसा फायदा होईल याचा विचारपूर्वक करून आमचं उद्घाटन सोहळा आम्ही केला आहे. व याच्यामध्ये आम्ही आमचं प्रॉफिट रेशो कमी करून ग्राहकांना जास्तीत जास्त प्रॉफिट कसं देण्यात येईल याचा आम्ही विचार करून ग्राहकांपर्यंत जास्तीत जास्त पा- जो काही प्रॉफिट आहे तो कसं त्यां- त्यांचे पैसे कसे वाचतील याचा विचार केला आहे. ता- त्याच्यामध्ये आता जनरली जो काही सोन्याचा भाव आहे त्याच्यामध्ये पंधरा सोळा टक्के बाहेर मजुरी चालते, तीन टक्के जी एस टी असं पकडून ते दीड लाख रुपयाच्या घरात जातं एक तोळा. तर आमच्याकडे तुम्ही घेताय तर त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त पाच पॉईंट पाच पंचावन्न टक्के मजुरी द्यायची आहे व तीन टक्के जी एस टी, म्हणजे जे काही दीड लाखाचं दीड लाख रुपये तोळा तुमचं सोनं जात आहे तर ते तुमचं एक चाळीसच जातं. म्हणजे निश्चित आमच्याकडे तुमचे दहा हजार रुपये तोळ्याला वाचत आहे. तो या फायदा घेण्यासाठी आम्ही हे अ, सर्व सॉरी या ऑफरचा फायदा घेण्यासाठी मी सगळ्या नागरिकांना नागरिकांना ग्राहकांना अ, आवाहन करतो की तुम्ही त्यांनी यावं, आमच्याकडे खरेदी करावी भरपूर आणि त्यांचा फायदा करून घ्यावा. उद्घाटन सोहळा निमित्त अ, ग्राहकांनी, नागरिकांनी, मान्यवरांनी जो काही त्यांचा मौल्यवान वेळ आम्हाला दिला व त्या त्याबद्दल मी तर अ, अ, धन्यवाद मानतो त्यांचे सर्वांचे. त्यांच्याबद्दल अ, येणाऱ्या दिवाळीच्या सर्व नागरिकांना, ग्राहकांना माझ्याकडनं अमोल सुरेश अष्टेकर व अ- अमोल अष्टेकर अँड सन्स तर्फे अ, दिवाळीच्या येणाऱ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.